तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आता यावर्षी पाऊस चांगला झालेला आहे, सगळीकडे वातावरण चांगलं आहे, थंडीचा पण चांगला सीझन झालेला आहे. तर आता येतोय तो उन्हाळ्याचा सीझन आणि हे सगळी पिकं आपण आता लागवडीखाली आलेले आहेत चांगलं आणि आता वाढणार आहे ते मार्केट. म्हणतात की कमी जास्त अशा प्रमाणाचं मार्केट राहतंच नेहमी, पण आता नक्कीच आता ह्या सीझनमध्ये वातावरण चांगलं झाल्यामुळं आता उन्हाळ्याचा सीझन येतो, त्यामध्ये भाजीपाल्यांचं मार्केट पण चांगलं राहतं, आवक पण जास्त राहते, त्या हिशोबाने लागवडीच्या हिशोबाने मार्केट पण चांगलं राहतं. त्या हिशोबाने आपल्या शेतकरी मित्रांना बऱ्याच एक छोट्या छोट्या पिकांमध्ये एक मोठे मोठे प्रॉब्लेम आलेले दिसत आहेत. त्या प्रॉब्लेमवरती आपण सोल्युशन काढण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. विकास जाधव मी आपला सहर्ष स्वागत करतो आपल्या कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे की या कोबी या पिकाची माहिती, की बऱ्याच शेतकऱ्यांना एक छोटे छोटेसे जे काही प्रॉब्लेम आहेत की त्या प्रॉब्लेममध्ये जे असे छोटे प्रॉब्लेम आहेत की त्याचे सोल्युशन शेतकरी मित्रांना असे भेटत नाहीत आणि त्याच्यावरती आपल्याला आज काम करायचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, जर कोणी आपण या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपले बघत जा, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जर काय माहिती अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपण नक्की मला ती माहिती आपण विचारू शकता. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहे की आपल्या शेतकरी मित्रांना जे काही प्रॉब्लेम झालेले आहेत की कोबी पिकामध्ये एक छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत, ते मी आज नोट करून आणलेले आहेत. त्या प्रॉब्लेमवरती आपल्याला आज काम करायचं आहे की आपण शेतकऱ्यांना काय काय प्रॉब्लेम आलेले आहेत, शेतकऱ्यांचे मला कशासाठी फोन आलेले आहेत की त्याचे प्रॉब्लेम म्हणजे जे काही प्रश्न आहे शेतकऱ्यांचे ते मी नोट करून आणून तुम्हाला आज त्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवतोय. कोबीमधल्या प्रॉब्लेमसाठीचं जे काही उत्तर आहेत मी तुमच्यापर्यंत आज देण्याचा प्रयत्न करतोय. तर मला बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन आलेला आहे. पहिला महत्त्वाचा विषय की लागवडीची योग्य वेळ कोणती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोबी या पिकाची कधीही कोणत्याही सीझनमध्ये लागवड करू शकता, भले उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या किंवा हिवाळा असू द्या, ह्या तिन्ही हंगामात तुम्ही कोबी या पिकाची लागवड करू शकता. त्यानंतर आपल्याला ह्या पावसाळ्यामध्ये काय प्रॉब्लेम येतात की शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आपल्याला लागवडीच्या वेळी बेड जास्ती खोलीचे करणे खूप गरजेचं आहे. तर ते बेड का खोलीचे करायचे की शेतकरी मित्रांनो, खाली जे काय पाणी साठतं बेडच्या पट्ट्यामध्ये, त्या बेडच्या पट्ट्यामध्ये पाणी साठल्यामुळे कोबी हे सडण्याचा जास्त प्रादुर्भाव होतो, कोबीला अटॅक जास्त होतो बुरशीचा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला बेड उंचीचे बेड सोडणं आणि त्याच्यावरती ड्रिप टाकणं हे खूप गरजेचं असतं. ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण ज्या भागामध्ये जास्त असतं, तुम्हाला त्याचा अंदाज असतो की आपल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही उंचीचे बेड करा आणि त्या बेडच्या बरोबर सेंटरला ड्रिप टाकून आपण कोबीची लागवड करू शकता. आणि ज्या भागामध्ये आता उन्हाळ्याचं प्रमाण, ज्या शेतकऱ्यांना समजतं की आपल्या भागामध्ये उन्हाचं प्रमाण जास्त असते, तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये स्प्रिंकलरचं किंवा रेन पाईपचं आपल्याला तुषार उन्हाळ्याचं जे काही मोटर चालू करून आपल्याला तुषार प्लॉटमध्ये जेवढं थंडाई ठेवता येईल तेवढा फास्ट आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये गड्डा पकडून कोबी लवकर फुगवण्यासाठी मदत होतो.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं आपल्याला नियोजन करायचं आहे, म्हणजे कोणत्या सीझनमध्ये कशी लागवड करायची ह्याची मी एक थोडक्यात माहिती तुमच्यापर्यंत आता दिलेली आहे. तर दुसरा मुद्दा असा आहे की बरेच शेतकरी म्हणतात की कोबीचे बी लावायचे की रोपे तयार करायची किंवा रोपे लावायचे. तर शेतकरी मित्रांनो, मी तर असं म्हणेन की तुम्ही बिया मार्केटमधून आणा आणि आपल्या जवळच्या नर्सरीवाल्याकडे आपण त्या बिया द्या, त्याच्याकडून रोपे बनवून घ्या. नसेल तर त्याला रोपे बनवायला सांगा, नसेल तर तुम्ही आपल्या घरी ट्रे आणा. 104चा जो काही ट्रे भेटतो आपल्याला त्याच्यामध्ये कोकोबीट भरून आपण सीड तयार करू, बिया टाकून आपण कोबीची रोपे तयार करू शकता. तर त्याचा चांगला पण फायदा होतो, तुमचे पैसे पण वाचतील. आपल्याला त्याची पण थोडक्यात माहिती मी पुढं देतोय. तिसरा मुद्दा असा आहे की योग्य वाणाची निवड कशी करायची त्याची पण माहिती मी आता पुढे देईन. चौथा मुद्दा असा की रोपे तयार करताय तुम्ही तर कशा पद्धतीने रोपं तयार करायचे तर त्याची पण माहिती आपण देतोय. पाचवा मुद्दा अंतराचा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतात की अंतर काय ठेवायचं, त्याच्यावरती पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. सहावा मुद्दा असा की अन्नद्रव्य आणि खतांचं व्यवस्थापन आपल्याला कसं करायचं आहे तर ह्याची पण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला देतोय. आणि एक महत्त्वाचा विषय असा की कोबी पिकामध्ये कीड व रोगाचं नियंत्रण कशा प्रकारे करायचं आहे, कीड आल्यानंतर प्रादुर्भाव झाल्यानंतर काय करायचं किंवा कीड येण्यापूर्वी आपल्याला काय करायचं, तर ह्याच्यावरती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला जायचं. तर पहिला आपण मुद्दा तर आपण पाहिलेला आहे की लागवडीचा योग्य हंगाम कोणता, तिन्ही हंगाममध्ये आपण कोबी या पिकाची माहिती घेऊ शकता. रोपे तयार कशी करायची, ठीक आहे. तर तुम्हाला 104 ग्रॅव्हिटीचे जे काही ट्रे भेटतात त्या ट्रेमध्ये आपण कोकोबीट टाकून एका जागेला आपल्याला पूर्ण त्याच्यामध्ये कोकोबीट भरल्यानंतर बिया खाली टाकून आपल्याला ज्यावेळेस 24 तासासाठी आपल्याला ते पॅक करून त्याची एक भट्टी लावून ठेवायची आणि 24 तास झाल्यानंतर ते ट्रे पूर्ण आपल्याला सेपरेट वेगवेगळे करून आपल्याला ते त्याच्यावरती पाण्याचं योग्य नियोजन करून आपल्याला ते ठेवायचं आहे. 48 तासामध्ये आपल्याला त्याला कोंब फुटलेले दिसतात. तर अशा प्रकारे आपण बियाचं रोप तर तयार करू आपल्या घरी शकता किंवा नर्सरीवाल्याकडून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला पहिला आणि दुसरा मुद्दा. आपण लागवडीखाली कोणती कोणती व्हरायटी आणू शकता, तर ह्याचा एक महत्त्वाचा विषय असा आहे की आपण कोणती कोणती लागवडीखाली व्हरायटी आणू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, आपण सेंटची व्हरायटी लावू शकता, वीरची 333 ही व्हरायटी लावू शकता, युरोची जी युरो 2ची जी ॲडव्हान्टाची जी काही व्हरायटी मार्केटमध्ये आपल्याला भेटती ती व्हरायटी आपण लावू शकता. शेतकरी मित्रांनो, डॉलरची व्हरायटी आपल्याला कोबीमध्ये भेटते. आपण जवळच्या जे काही मोठा सीडचा जो काही डीलर आहे त्यांच्याकडून आपण डॉलरची पण व्हरायटी घेऊ शकता. त्यानंतर रॉयल बॉलची एक व्हरायटी, एकदम चांगली व्हरायटी शेतकरी मित्रांनो आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटते. मार्केटमध्ये जास्त रॉयल बॉल पण चालतो, सीजनेबल तिन्ही हंगामामध्ये चांगला चालतो, ते पण घेऊ शकतो. रॉयल स्टार शेतकरी मित्रांनो एकदम चांगली व्हरायटी, सेंट एकदम मस्त व्हरायटी जी काही रेग्युलर मार्केटमध्ये मागणी ज्याची राहते अशा प्रकारचे आपल्याला योग्य वाणाची निवड आपण करू शकता. तुमच्याकडे पण कोणतं नवीन सीड असेल तर त्याची पण माहिती कमेंट बॉक्समध्ये आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल अशी माहिती आपण द्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लागवड करण्याची योग्य पद्धत ह्याची माहिती आपल्याला घ्यायची. कोबी पिकाची लागवड करण्याची योग्य पद्धत. आता तुमच्यासमोर मी आज या प्लॉटमध्ये येऊन व्हिडिओ का बनवतोय, तर शेतकरी मित्रांनो, हे बेड आपण 3.5 फुटाचे बेड सोडलेले आहेत. ह्या 3.5 फुटाच्या बेडमध्ये आपण प्रत्येकी 6 इंचावरती आपण कोबीची लागवड केलेली आहे. ह्या 6 इंचामध्ये आपण जे काही कोबीची लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये आता बघताय तुम्ही की 6 इंचामध्ये जे काही प्रॉब्लेम आलेले नाहीत, त्यासाठी आपण हा एक चांगला बेस्ट मोटिवेशनल प्लॉट म्हणलं तरी चालेल. ह्या कोबीच्या प्लॉटमध्ये आज आळीचा अटॅक, आळीचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा हा पण कमी झालेला आहे. पांढऱ्या माशीवरती काम केलेलं आहे आपण. ह्या प्लॉटवरती चांगलं नियोजन भेटलेलं आहे आणि चांगला डेलिकेटवरती आपण चांगला कंट्रोल ठेवलेला आहे, ॲम्प्लिकवरती कंट्रोल ठेवलेला आहे, एक्सपोनसवरती कंट्रोल ठेवलेला आहे. अशा प्रकारचे हे आपल्याला ह्या कोबीच्या प्लॉटमध्ये जे काही हिरवळ दिसते, आज एवढे कॅनोपी जबरदस्त दिसते ना त्या प्लॉटमध्ये, तर ह्याचे काही कारण आहेत. आपण टॉनिक बेसवरती कमी कॉस्टिंगमध्ये आपल्याला चांगली शेती करायची, त्याच्यामध्ये आपण जे काय नियोजन करू शकतो हे आपण पुढे देतोय की आपण अंतर आणि बेडचं अंतर कसं करायचं आहे. काही शेतकऱ्यांचा प्रश्न येतात की मल्चिंगवरती कोबी करू का? शेतकरी मित्रांनो, मल्चिंगवरती कोबी केल्यानंतर आपल्याला कॉस्टिंग जास्त जातं, कोबीचं मार्केट चढ उतारमध्ये राहतं, त्यामुळे कोबीचं कॉस्टिंग जर काढलं तर मल्चिंगवरती शेती ही कोबीची परवडेबल नाही, असं माझं तर योग्य म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे ते नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. त्यानंतर अन्नद्रव्य आणि खतांचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं, तर शेतकरी मित्रांनो, कोबीमध्ये आपल्याला बेसळ टाकणं जर गरजेचं वाटत असेल तर टाका. बेसळ कोणता टाकायचा की 1840 आपण 50 किलो टाकू शकता, MOP टाकू शकता, गंधक आपल्याला जे काही सल्फर भेटतं ते आपण 5 ते 10 किलो टाकू शकता आणि मायक्रोन्यूट्रन आपण 10 किलो बेडवरती टाकून ड्रीप अंतरल्यानंतर 24 तास पाणी चालू ठेवून आपण त्याच्यावरती त्याचं नियोजन करू शकता. अशा प्रकारे आपण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करू शकतो. आता कीड व रोगाचं नियोजन कसं करायचं, आपण जे काय 15 दिवसाला आपण म्हणतो अमावस्या पौर्णिमेला स्प्रे घेणं गरजेचं असतं. त्याचं कारण असं की बरोबर 15 ते 20 15 दिवसांनी आपल्याला अमावस्या आणि पौर्णिमा आलेली दिसते. त्याच्यामध्ये जे काही किडीचा अटॅक होतो, अंडी घालण्याचा जे काही 15 दिवसाचा कालावधी असतोय, त्या अंडी घालण्याच्या कालावधीमध्ये आपण बरोबर 15व्या दिवशी जर 10व्या ते 15व्या दिवशी जर स्प्रे पडला तर अंडी घालण्याचा प्रादुर्भाव कमी होतो आणि पिकांवरती अटॅक हा कमी होतो. त्या हिशोबाने आपल्याला फवारणीचं नियोजन ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण लागवड केल्यानंतर आपण जे काही विद्राव्य खतांचं नियोजन राहतो किंवा ड्रिपच्या माध्यमातून जे काही खतं देतो आपण त्याचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपण ड्रिप कोबी लावल्यानंतर आपण ड्रिपच्या माध्यमातून ह्युमिक देऊ शकतो, त्यासोबत नायट्रोजन देऊ शकतो. नायट्रोजनच्या स्वरूपात आपण 19 19 19 हे विद्राव्य खत देऊ शकतो. त्यानंतर बुरशीनाशक कीटकनाशकाचा एखादा खाली जे काही मुळांना अटॅक होतो बुरशीचा किंवा एखादा कीटकाचा अटॅक होतो, त्या हिशोबाने आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचं नियोजन कोबी या पिकामध्ये देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून पहिले 2-3 ड्रिंचिंग द्यायचे आहेत. नंतर 10व्या दिवशी आपल्याला 12-61 द्यायचं आहे. 12-61 10 ते 20 दिवसापर्यंत चालू ठेवून आपण 13-40-13 ही रेग्युलर ग्रेड आपण 50व्या दिवशीपर्यंत चालू ठेवू शकता. कॅल्शियम बोरान आपण फक्त 1 ते 2 वेळा कोबीमध्ये द्यायचं. फुगवणीच्या कंडिशनमध्ये आपण कॅल्शियम बोरान देऊ शकतो. अशा प्रकारचं आपल्याला एक विद्राव्य खतांचं नियोजन योग्य पद्धतीने केलं. शेवटच्या स्टेजमध्ये गेल्यानंतर आपण 0-0-50 ही ग्रेड वापरू शकता. लास्ट स्टेजमध्ये पोटॅशियम शोनाट ही ग्रेड वापरू शकता. 13-0-45 ही 50 दिवसानंतर आपण वापरू शकता. त्याचा पण चांगला प्रादुर्भाव किंवा त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघायला भेटतात.
तर अशा प्रकारचं हे कोबीचं आजचं नियोजन शेतकरी मित्रांनो आज तुमच्यापर्यंत होतं. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कळवा आणि तुमच्याकडची पण माहिती आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.